नमस्कार, आज आपण इयत्ता आठवी या वर्गातील सॅट परीक्षेसाठी विचारले जाणारे जे प्रश्न आहेत त्यामधील इतिहास या विषयातील प्रकरण नंबर एक यामधील असणाऱ्या प्रश्नांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. प्रश्न पहिला, वेगळा घटक ओळखा. परदेशी व्यक्तींच्या नोंदी, नियतकालिके, पत्रव्यवहार, जलसे. यामध्ये जे उत्तर आहे ते उत्तर आहे सी, जलसे. प्रश्न दुसरा, वेगळा घटक ओळखा. यामध्ये ओव्या, पोवाडे, मुलाखती आणि नाणी. वेगळा घटक आहे नाणी. गटात बसणारा पर्याय निवडा. राजवाडे, स्मारके, पुतळे आणि पदके. यामध्ये जो शब्द आहे त्यामध्ये आत्मचरित्रे, किल्ले, कलापथके आणि नियतकालिके. गटात बसणारा शब्द आहे किल्ले. प्रश्न चौथा, गटात बसणारा पर्याय निवडा. लोककथा, लोकगीते, मुलाखती, ओव्या. गटात बसणारा शब्द आहे पोवाडे. गटात बसणारा पर्याय निवडा. खालील वृत्तपत्रामधील कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले नाही? सार्वजनिक, समानता, केसरी आणि मुख्य नायक. उत्तर आहे केसरी. सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य पर्याय निवडा. क्रांतिकारकांची निवासस्थाने, भौतिक साधने, लिखित साधने. यामधील उत्तर जे आहे ते वृत्तपत्रे ही लिखित साधने आहेत. प्रश्न सातवा, सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य पर्याय निवडा. त्यामध्ये लिखित साधने पुस्तके आणि मौखिक साधने ओव्या. यानंतर प्रश्न आठवा, सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य पर्याय निवडा. Sevagram Ashram, Wardha, M Gandhi jail Andaman आणि प्रश्नचिन्ह सेल्युलर. या ठिकाणी उत्तर जे आहे ते स्वातंत्र्यवीर सावरकर. पुढचा प्रश्न आहे, सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य पर्याय निवडा. वेगळा घटक ओळखा. कल्पतरू, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका, ज्ञानप्रकाश. वेगळा पर्याय आहे कल्पतरू. खालीलपैकी चूक बरोबर जोड्या जुळवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक, विष्णुशास्त्री चिपळूणकर निबंधमाला, गोपाळ हरी देशमुख केसरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रबुद्ध भारत. यामधील पर्याय आहे डी. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार प्रभाकर. सहसंबंध ओळखून प्रश्नचिन्हांच्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. छायाचित्रे दृक साधन आणि चित्रपट दृकश्राव्य साधन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. यामध्ये छायाचित्र दृकसाधन, रेडिओ दृकसाधन, ध्वनिमुद्रण श्राव्य साधन, चित्रपट दृकश्राव्य साधन. पर्याय बी हा चुकीचा पर्याय आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांनी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली. उत्तर आहे दादासाहेब फाळके. पुढचा प्रश्न, वेगळा घटक ओळखा. इतिहासाची साधने भौतिक, रासायनिक, लिखित आणि मौखिक. पर्याय क्रमांक बी हा चुकीचा आहे. मुंबई बंदराचे मूळ आराखडे कोणत्या विभागाकडे आहेत? पर्याय आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट विभाग. वस्तू आणि वस्तूंचा इतिहासाच्या टिंबटिंब साधनामध्ये समावेश होतो. उत्तर आहे भौतिक. पुणे येथील टिंबटिंबमध्ये गांधी संग्रहालय आहे. उत्तर आहे आगा खान पॅलेस. यानंतर पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणते वृत्तपत्र सुरू केले? उत्तर आहे बहिष्कृत भारत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी चुकीचे उद विधान ओळखा. उत्तर आहे इतिहासकालीन तुरुंग तत्कालीन गुन्हेगाराची माहिती देतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. उत्तर आहे वृत्तपत्रे ही इतिहासाची भौतिक साधने आहेत. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब या विभागाने भारतात शास्त्रशुद्ध शुद्ध सर्वेक्षण करून नकाशे तयार केले. उत्तर आहे सर्वे ऑफ इंडिया. मुंबई येथे मणिभवनाला भेट दिल्यावर आपल्याला कोणत्या महान व्यक्तीच्या इतिहासाविषयीची माहिती मिळते? उत्तर आहे महात्मा गांधी. खालीलपैकी योग्य अयोग्य वाक्य ओळखा. यामध्ये सर्व पर्याय योग्य आहेत. पुढचा प्रश्न आहे, विसंगत घटक ओळखा. इतिहासाच्या आधुनिक काळातील साधने. उत्तर आहे लोकगीते. गोपाळ हरी देशमुख यांनी कोणत्या साप्ताहिकातून लिहिलेल्या शतपत्रामधून सामाजिक व सांस्कृतिक विषयावर भाष्य केले? उत्तर आहे प्रभाकर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी योग्य अयोग्य वाक्य ओळखा. ध्वनिमुद्रिते ही इतिहासाच्या श्राव्य स्वरूपाची साधने आहेत. आधुनिक काळात नेत्यांची भाषणे, गीते ध्वनिमुद्रित स्वरूपात उपलब्ध आहेत. नेत्यांच्या जीवनावरील चित्रपटसुद्धा श्राव्य स्वरूपाचे साधन आहे. यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन योग्य, पर्याय क्रमांक तीन अयोग्य. पुढचा प्रश्न आहे योग्य जोड्या जुळवा. यामध्ये महल, राजवाडा, आत्मचरित्र, दृकसाहित्य, छायाचित्रे, वस्तू, चित्रपट, दृकश्राव्य साहित्य. आणि करेक्ट आन्सर आहे दोन. यामध्ये बी एक क, दोन अ, तीन ब आणि चार ड. कोणता कालखंड आधुनिक भारताच्या इतिहासाचा कालखंड मानला जातो? पर्याय आहे ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांचा कालखंड. इतिहासाची खालीलपैकी कोणते साधने राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केली जातात? उत्तर आहे वास्तू. खालीलपैकी कोणते इतिहासाचे लिखित साधन नाही? उत्तर आहे पोवाडा. वृत्तपत्रातून आपल्याला टिंबटिंब घटनांची माहिती मिळते. उत्तर आहे समकालीन. भारताच्या विविध प्रांताच्या शहराचे नकाशे तयार करण्याचे काम कोणी केले आहे? उत्तर आहे सर्वे ऑफ इंडिया. खालीलपैकी कोणते इतिहासाचे मौखिक साधन नाही? उत्तर आहे नकाशा. यानंतर पुढचा प्रश्न, लोकांमध्ये प्रेरणा, चेतना, चैतन्य निर्माण करणारे ऐतिहासिक साधन कोणते? उत्तर आहे पोवाडा. छायाचित्र हे इतिहासाचे कोणते साधन आहे? उत्तर आहे दृक साधन. ध्वनिमुद्रिका हे इतिहासाचे कोणते साधन आहे? उत्तर आहे श्राव्य साधन. खालीलपैकी कोणते साधन इतिहासाचे दृकश्राव्य साधन आहे? उत्तर आहे चित्रपट. इतिहासाच्या भौतिक साधनामध्ये कोणत्या वस्तूचा समावेश करता येणार नाही? उत्तर आहे सी पोवाडे. आधुनिक काळातील वस्तूतील संग्रहालये आणि संबंधित व्यक्ती यांच्या नावाच्या जोड्या जुळवा. उत्तर आहे एक ब, दोन क, तीन ड आणि चार अ. खालीलपैकी कोणती माहिती वृत्तपत्रामधून मिळत नाही? उत्तर आहे सर्व एक ते तीनची माहिती मिळते.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र स्वातंत्र्यपूर्व काळातील नाही? उत्तर आहे ब पुढारी. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित नाही? उत्तर आहे दीनबंधू. इतिहासाच्या साधनामधील टिंबटिंब साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहेत. उत्तर आहे ड दृकश्राव्य साधने. पुण्यातील टिंबटिंब या महात्मा गांधीजींच्या संग्रहालयातून इतिहासाची माहिती मिळते. उत्तर आहे आगाखान पॅलेस. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. कोणत्या साधनाचा समावेश दृकश्राव्य साधनात होत नाही? उत्तर आहे छायाचित्र. अंदमानातील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर कोणत्या क्रांतिकारकाविषयी माहिती मिळते? उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. निबंधमाला या तत्कालीन विविध सामाजिक व सांस्कृतिक विषयावर केले केलेले भाष्य कोणत्या विचारवंताशी संबंधित आहे? उत्तर आहे विष्णुशास्त्री चिपळूणकर. पुढचा प्रश्न आहे, लोकहितवादी उर्फ गोपाळ समाजाने ऐतिहासिक साधनामध्ये जतन केल्यामुळे इतिहासाचा समृद्ध वारसा आपल्याकडे सोपवता येतो. उत्तर आहे भावी पिढीकडे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भेट दिल्यावर गांधीयुगा गांधीयुगाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते? उत्तर आहे मुंबई मणिभवन वर्धा सेवाग्राम. कशामुळे आपल्याला या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडींची माहिती मिळते? उत्तर आहे वृत्तपत्रामुळे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश स्थापन केलेल्या कोणत्या विभागाने भारताच्या विविध प्रांताचे, शहराचे शास्त्रबद्ध पद्धतीने सर्वेक्षण करून नकाशे तयार केलेले आहेत? उत्तर आहे सर्वे ऑफ इंडिया. खालीलपैकी कोणते लिखित साधन नाही? उत्तर आहे पोवाडे. खालीलपैकी कोणते एक मौखिक साधन नाही? उत्तर आहे चरित्रे. लोकांमध्ये प्रेरणा चेतना निर्माण करण्याच्या कशाचा उपयोग करण्यात येत असे? उत्तर आहे पोवाड्यांचा. कोणत्या आधुनिक भारताच्या इतिहासाची दृक स्वरूपाची साधने आहेत? उत्तर आहे छायाचित्रे. ध्वनिमुद्रित किंवा रेकॉर्ड्स ही इतिहासाच्या कोणत्या स्वरूपाची साधने आहेत? उत्तर आहे बी श्राव्य. कोणी इसवी सन एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली? उत्तर आहे दादासाहेब फाळके. कोणत्या ठिकाणी जतन करून ठेवलेली अनेक लिखित? उत्तर आहे अभिलेखागारात.
ब्रिटिश काळात केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती. उत्तर आहे वृत्तपत्रे. कशावरून आपणास शहराचे किंवा एखाद्या ठिकाणाचे बदलणारे स्वरूप अभ्यासात अभ्यासात येते? उत्तर आहे नकाशावरून. पोवाड्यामधून घटनेची तसेच व्यक्तीच्या कार्याविषयीची माहिती मिळते. उत्तर आहे ऐतिहासिक. यानंतर पुढचा प्रश्न, छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची कोणत्या स्वरूपाची साधने आहेत? उत्तर आहे दृक. आणि शेवटचा प्रश्न, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. धन्यवाद.